मी अरे शोभतं का तुला गळ्यात माळ, कपाळाला टिळा, तरी सुद्धा तू फुल दारू प्यायला. लो आरती ताई, तुम्हाला मला जास्त बोलायची गरज नाही. मला मोदीनं प्यायला सांगितलंय, मोदीनं. मी तर शांतच झाले. कोण आलता बाया तुला? कोण नव्हता आला. म्हणलं भेटले होते मोदी साहेब? भेटले पण नव्हते. म्हणलं मग कधी सांगितलं प्यायला? म्हणलं सकाळी सकाळीच टीव्हीवर सांगितलं, प्यारे देशवासियो. नुसती मला एकट्याला नाही म्हणलं, तुमच्या सगळं प्यायला सांगितलं. त्या मूर्खाला म्हणलं सकाळी पितोय, संध्याकाळी उतरून जाते, ती पितोय कशा करिता? तुला प्यायचंय जरूर पी, पण काय जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पी जाओगे तो शाम को उतर जाएगी, लेकिन हरिनाम का अमृत प्याला पीतो देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. तू प्यायचंच असेल तर हे हरिनाम अमृत प्या की ज्याच्यानं आपलं जीवन सुधारेल, पण नको ती दारू पिऊन आपल्या जिंदग्या बर्बाद करू नका. म्हणून तरुण बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना जर आपण आदर्श मानत असाल, अठरा प्रगट जातीचे मावळे राजांनी एकत्र केले आणि हे स्वराज्य राजांनी घडवलं. आज आम्ही कथा kirtan करू शकतो, हे सगळे आणि सगळे उपकार जर कोणाचे असेल तर खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे. तुम्ही आज kirtan श्रवण करताय, हे उपकार जर कोणाचे असेल तर खरं तर तुमच्या आमच्यावरती राजांचे. पण आज राजांना जाऊन आज एवढे वर्ष परिपूर्ण होत आहेत, तरी सुद्धा आज आम्ही शिवजयंती, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव करत आलो. पण गणपती त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महोत्सव करत असताना एवढे वर्ष झाले आज राजांना जाऊन, पण तरी सुद्धा शिवजयंती आम्ही नेमकं करतो का? ते सरदाराचं पोर आहे म्हणून, घोड्यावर बसतं म्हणून अजिबात नाही. शिवजयंती आम्ही करत असेल याला कारण आणि कारण फक्त एकच आहे, लक्ष देऊन ऐका. एकदा दंगल घडली का घडली, कशाकरिता घडली, मी फारसा विस्तार करणार नाही. पण दंगल घडल्यानंतर एक युवकाकडे आपल्या वडिलांची वाट पाहत घरासमोर उभा आहे. रस्त्यानं काही गुंडांची टोळी चालली, त्यांचं लक्ष त्या मुलीकडे गेलं. त्यांनी ठरवलं वाटेल ते झालं तरी चालेल, पण आज ही मुलगीच उचलायची. त्या मुलीनं त्यांच्या अंतकरणातला भाव जाणला, कडा कुलप लावल्या, सैरा वैरा धावत करत पळत होती. भेटेल त्याला म्हणायचे, दादा भैया माझ्या पाठीमागं काही गुंड लागले तरी वाटेल ते झालं तरी चालेल, पण जीवाचं इज्जतीचं रक्षण झालं पाहिजे. त्या मुलीला कुणीच आधार सहारा दिला नाही. पळत एका चौकात आली, कठडावर हात ठेवले, उजवीकडे डावीकडे पाहिलं, उजवीकडे पाहिल्यानंतर गल्ली गल्लीमध्ये घर घराला खिडकी खिडकीतून मंद प्रकाश बाहेर पडताना पाहिला. अरे कुठंतरी आशेचा किरण दिसतो म्हणून मुलगी त्या खिडकीजवळ जाऊन पोहोचली. पण खिडकीतून आतमध्ये डोकावलं, त्या घरामध्ये पंचवीस ते सव्वीस वर्षाचा एक नवतरुण तिनं पाहिला, सामोरून गेली, दारावरती थाप टाकली. त्या दादानं रात्रीच्या बारा वाजता दरवाजा उघडला. हिनं हात जोडले, सांगितलं, दादा रात्रीचे बारा वाजलेले, माझ्या पाठीमागं काही गुंड लागले, वाटेल ते झालं तरी चालेल, पण जीवाचं इज्जतीचं रक्षण झालं पाहिजे. त्या मुलाला सांगितलं, दिदी आत हो, बाकीचं सगळं काही मी बघतो. मुलीला आतमध्ये पाठवलं, आतरून पांघरून दिलं. रात्रीच्या बारा वाजल्यापासून मुलगा काठी घेऊन बसलेला आहे. मुलं पळत आले, मुलं पळत आले, गुंड पळत आले आणि त्यांनी हा दिपार करून पाहिला, मुलगी गेली कुठं, गेली कुठं? अरे हा विचार करण्यापेक्षा आता आपण आपला जीव घेऊन पळालेलं बरं. आणि या मुलाच्या धाकानं भीतीनं ती तरुण पोरं पळून गेली. रात्रीच्या बारा वाजल्यापासून तर सकाळच्या सहा वाजेपर्यंत याच्या डोक्यामध्ये विचाराचं वादळ निर्माण झालं. अरे ही मुलगी इथपर्यंत आली, जीवाचं इज्जतीचं रक्षण करा असं ती म्हणत होती. पण हिच्या लक्षात का आलं नाही, मी सुद्धा हिंदू आहे, मीही एक तरुण आहे, आज माझ्याही मनात काही आलं तर मी हिला स्पर्श करू शकलो असतो. पण हा विचार न करता या दीदीनं रात्र माझ्या घरात काढली कशी? सकाळ झाली कीच मी तिला प्रश्न करेल. सकाळ झाल्याबरोबर मुलगी निघाली, त्या दादाला म्हणते, दादा रात्रभर माझं रक्षण केलं त्याबद्दल धन्यवाद तुला, येते बरं दादा मी. त्यानंतर त्या दीदीला प्रश्न केला, दीदी मला धन्यवाद देऊ नको, एक भाऊ म्हणून माझं आद्य कर्तव्य होतं, तुम्हाला त्या ठिकाणी आधार मागितला आणि म्हणून मी तुला सहारा दिला, मला धन्यवाद देण्याची गरज नाही दीदी, पण मला एक प्रश्न तुला विचारायचा आहे ग. रात्रीच्या वेळेला तू इथपर्यंत आली, जीवाचं इज्जतीचं रक्षण करा असं तू म्हणत होती, पण तुझ्या लक्षात यायला पाहिजे होतं ज्याच्या घरामध्ये आले तो पंचवीस सव्वीस वर्षाचा नवतरुण आहे, माझ्याही मनामध्ये काही आलं असता तर दीदी मी तुला स्पर्श करू शकलो असतो, पण हा विचार न करता रात्र काढलीच कशी, याचं उत्तर मला अपेक्षित आहे. हे शब्द ऐकल्याबरोबर मुलीच्या तर पायाखालची जमीन हादरली आणि हात जोडून सांगितलं, दादा नसेल रे आज या विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिवंत, पण तुझ्या रूपात मला आज माझ्या प्रत्यक्ष राजांचंच दर्शन झालं. त्यानं सांगितलं दादा, तिनं सांगितलं दादा माझ्या घरासमोर दंगल चालू आहे आणि मी माझ्या आई वडिलांची वाट पाहत घरासमोर उभा आहे. रस्त्यानं काही गुंडांची टोळी चालली, त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि त्यांनी ठरवलं वाटेल ते झालं तरी चालेल, पण आज ही मुलगीच उचलायची. दादा ते मुलं माझ्या पाठीमागं पळतायत, मी सैरावैरा धावत करत पळत होते ना, त्यावेळेला भेटेल त्याला म्हणायचे जीवाचं इज्जतीचं रक्षण करा, पण मला कुणीच आधार सहारा दिला नाही. पळत एका चौकात आले दादा, गटारावर हात ठेवले, उजवीकडे डावीकडे पाहिलं, उजवीकडे पाहिल्यानंतर गल्ली गल्लीमध्ये घर, घराला खिडकीतून खिडकीतून मंद प्रकाश बाहेर पडताना पाहिलं, अरे कुठंतरी आशीचा किरण म्हणून दादा मी त्या खिडकीजवळ जाऊन पोहोचले, पण खिडकीतून आतमध्ये डोकावलं त्यावेळेला तुझ्या घराच्या भिंतीवरती मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा मला दिसली. आणि मला ठाऊक आहे ज्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज विराजमान आहे त्या घरामध्ये कुठल्याही स्त्रीवर कन्येवर अत्याचार आणि अन्याय होणार नाही हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून तर मला असं वाटतं आज राजा आपल्यामध्ये नसतील, पण आजही आम्ही शिवजयंती करतो आणि एकच वाक्य आज राजांच्या पश्चात आपल्याला ऐकायला मिळतं, काय? की एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. मला असं वाटतं ज्यांना ज्यांना माझ्या राजांप्रती स्वाभिमान आहे, बसलेला व्यक्ती असा नसेल की तो टाळी वाजवणार नाही. प्रेमाने सर्वांनी एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाम गाजतंय ग किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाम गाजतंय ग किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. फक्त एक साथ टाळी वाजवा सर्वांनी, एक साथ सर्वांनी. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गात किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गात किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गात किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गात किल्ल्याच्या दगडावर. ज्यांना ज्यांना माझ्या राजाप्रती स्वाभिमान, तो जे म्हणणार नाही असं नाही बरं, प्रत्येकानं प्रेमानं छत्रपती शिवाजी महाराज की माईकवाले तुम्ही नका म्हणू, आपला आवाज मोठाच येणार आहे. या बसलेल्या लोकांचं माझ्या राजांवर किती प्रेम आहे मला बघायचं. ताट बसा सगळ्यांनी आणि प्रेमानं एक साथ जय घोष करायचंय सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. विठ्ठल विठ्ठल. म्हणून माझी विनंती आहे, नाही आपल्याला संतांसारखा परमार्थ करणं शक्य झालं, राजांचे गुण आत्मसात करा, योग्य मार्गाने चाला, परमार्थिक सांप्रदायिक संस्कार तुमच्यावरती असू द्या, जीवनात तुम्ही कधी भटकणार नाही, एवढी ताकद माझ्या या संप्रदायाची भगवत भक्तीची आहे. आणि म्हणून माऊली शेवटाला सांगतात की अरे भक्ती करा, नामचिंतन करा, असं नुसतं आम्ही समाजाला सांगितलं नाही तर ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती दया आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडावेगी. एवढा गोड अर्थाचा अभंग आजच्या हरिकीर्तनासाठी आपण निवडला होता.
टाळकरी टाळ वाजवतायत, गातायत, वाजवतायत, नृत्य करतायत, पण तुमच्याकडून भक्ती व्हावी, नामचिंतन व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळे सगळ्यांनी टाळ बसायचे, श्रद्धेनं दोन मिनिटं टाळी वाजवा, प्रेमानं आमच्या सगळ्यांबरोबर सर्वांनी भजन करा बरं. राधे राधे हो राधे.